नगर परिषद हॉलमध्ये कृषी अधिकारी आणि तहसीलदार यांना कोंडले. पीक विम्यासंदर्भात आता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आक्रमक झालेली आहे. तर अकोल्यातील बाळापूर मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी बाळापूर नगर परिषद हॉलमध्ये कृषी अधिकारी आणि तहसीलदार यांना कोंडले आहे. तर बाळापूर नगर परिषद येथे पीक विमा संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी तातडीची बैठक बोलावली होती. मात्र या बैठकीला पीक विमा कंपनीचे अधिकारी पोहोचलेच नाही. तर आमदारांनी फोन लावले तरी देखील या विमा कंपनीचे अधिकारी प्रतिनिधी न आल्याने शेवटी संतप्त आमदारांनी जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत नगर परिषद हॉलचे दरवाजे लावून तहसीलदार व तालुका कृषी अधिकारी यांना बाहेर सोडणार नाही असा पवित्रा घेतला आहे. तर यावेळी मोठ्या संख्येत शेतकरी उपस्थित होते. तहसीलदार आणि कृषी अधिकारी यांनी देशमुख यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र देशमुख आपल्या निर्णयावर ठाम आहेत.
दोन हजार तेवीसला आणि केंद्र सरकारनं शासन निर्णय दोन हजार चोवीसले वेगळा काढला. आता ते दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानं आपल्याला दोन हजार तेवीसचा विमा देऊ राहिला. आता दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानं दिला तर शेतकऱ्याला भरमसाठ फायदा होते आणि दोन हजार चोवीस नुसार फक्त पन्नास रुपये, शंभर रुपये, हजार रुपये, दोन हजार रुपये, हजार रुपयाच्या वर कोणाला विमा भेटत नाही. पण आपलं असं म्हणणं आहे की दोन हजार तेवीसचा आपला विमा आहे, तुम्ही दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयाचा काही संबंध नाही. परंतु आज शेतकऱ्याच्या धास्ती म्हणा का आपली धास्ती करून म्हणा, इन्शुरन्स कंपनीवाले कोणी आले नाही. सगळ्या शेतकऱ्यांचा जर म्हणणं असेल, जोपर्यंत इन्शुरन्स कंपनीवाले इथं येत नाही, आपल्याला न्याय देत नाही, तोपर्यंत तहसीलदार साहेब आणि कृषी अधिकारी यायले ह्या रूममधून आम्ही बाहेर जाऊ देत नाही, आम्ही दरवाजे लावून घेतो. सगळ्या शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे? चला घ्या, दरवाजे लावून घ्या तिथे. चला चला या दरवाजा लावून घ्या. जोपर्यंत विमा कंपनीवाले इथे येत नाही, आपल्याला न्याय देत नाही, तोपर्यंत तहसीलदार साहेबाले, कृषी अधिकाऱ्याला.
हो, मी पांडुरंग चोपडे, वाडेगाव. सर्वे करायला आले हरभऱ्याचा आणि गव्हाचा, म्हणजे रब्बीचा. त्यावेळेस सर्वे करायला आल्यानंतर त्यांनी वाडेगावातले सर्व शेतकरी बोलावले फोन करून करून, नंबर आहे त्याच्यावर फोन नंबर, आणि पाचशे रुपये पावतीप्रमाणे त्यांनी सर्वेचे पैसे घेतले.
तुम्हाला किती भेटले पैसे विम्याचे?
आणि पाव एक रुपयाने भेटला अजून.
म्हणजे पाचशे रुपये पावतीनं तुमचे घेतले, रुपया भेटला नाही.
हो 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 रुपयाने भेटला.
किती पावत्या आहेत तुमच्या एकूण?
पाच पावत्या.
पाच पावत्याचे अडीच हजार घेतले.
मग दोन हजार दिले मी, पाचशे कमी दिले त्याला.
पाच पावत्याचे दोन हजार रुपये या शेतकऱ्याजवळून विमा कंपनीचे जे सर्वे करतात त्या लोकांना घेतले.
हो
त्याने जे शासनानं कंपनीचे पैसे भरले ते वेगळे, पण पाचशे रुपये शेतकऱ्याचे पर डे सर्वे करत असतानाही सुद्धा पन्नास रुपये या शेतकऱ्याला मिळाले नाही.
हो हो हो
काही शेतकऱ्याला पन्नास रुपये मिळाले. म्हणून जोपर्यंत ही विमा कंपनीवाले इथं येणार नाही तोपर्यंत तहसीलदार साहेबांना आणि कृषी अधिकाऱ्यांना आम्ही इथून हलू देणार नाही. हा आमचा ठाम निर्णय.
ज्याने पैसे घेतले त्याला.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.